बार्शीकरांना आपला परिचय अ, दिला तर.
हो, नमस्कार, मी डॉक्टर क्रांती पवन कोळी. मी madhvbag barshi येथे मागील बारा वर्षापासून कार्यरत आहे. माझं बी एम एस झालेलं असून P G T E M S म्हणजे post graduation diploma in emergency medical services Ruby Hall येथून मी कंप्लीट केलेलं आहे. मागील बारा वर्षापासून मी madhvbagमध्ये सर्व्हिस देत आहे. ज्यांना कुणाला हार्टचे काही प्रॉब्लेम्स आहेत, ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, अशा लोकांना आम्ही इथे ट्रीटमेंट देतो.
ओके. अं, मॅडम, अं, सध्या थंडी वाढत आहे, त्यामुळे आरोग्याच्या काय काय तक्रारी उद्भवू शकतात?
आता आपण बघतोच आहे की सध्या थंडी वाढलेली आहे, तापमानाचा पारा पण घसरत घसरत आहे. तर ॲक्च्युली आपण काय म्हणतो की हिवाळा हा ऋतू आरोग्यासाठी सर्वोत्तम आहे, आरोग्यदायी आहे. पण ह्या हिवाळ्याच्या ऋतूमध्ये जर विशेष काळजी घेतली गेली नाही तर मात्र हा ऋतू विविध आजारांना निमंत्रण देणारा देखील ठरू शकतो. मग यामध्ये प्रामुख्याने कोणकोणते विकार येतात तर श्वसनाचे विकार हे प्रामुख्याने बळावतात. यामध्ये काय येईल तर सर्दी, खोकला, ताप, मग घशाला खवखव होणे किंवा घशाला सूज येणे, छातीमध्ये कफचं प्रमाण वाढणे, घरघर वाढणे, ब्रॉन्कायटिस म्हणजे फुफ्फुसाच्या फुफ्फुसांना सूज येणे किंवा दमा, दम्याच्या व्यक्तींना ज्यांना नव्याने काही दमा उद्भवू शकतो किंवा पूर्वीचे जे दम्याचे रुग्ण आहेत त्यांचं दम्याचं प्रमाण सुद्धा ह्या कालावधीमध्ये वाढू शकतं. तसंच काही लोकांना सांध्याचे विकार देखील या ऋतूमध्ये उद्भवू शकतात. ज्यांना पूर्वीचे सांधेदुखी आहे किंवा पूर्वी चिकनगुनियासारखे काही आजार होऊन गेलेले आहेत तर अशा लोकांचे हे आजार बळावू शकतात. तसंच हिवाळ्याच्या ऋतूमध्ये थंड हवामान असतं, कोरडं हवामान असतं, त्यामुळं त्वचेच्या समस्या देखील उद्भवतात. त्वचेला खाज सुटणे म्हणा किंवा त्वचा कोरडी पडणे, एक्झिमा, सोरायसिस असे प्रकार देखील उद्भवू शकतात. तसेच हिवाळ्यामध्ये पुरेसा सूर्यप्रकाश देखील आपल्याला मिळत नाही, त्याच्यामुळे व्हिटॅमिन डीची कमतरता देखील उद्भवते. तसेच काही भावनिक विकार देखील होण्याची समस्या उद्भवते, ज्यामध्ये अकारण चिडचिड होणे, उगीचच निराश वाटणे किंवा मूड स्विंग्स होणे अशी लक्षणे व्यक्तींमध्ये उद्भवू शकतात.
अ, शुगर, बीपी असणाऱ्या व्यक्तींनी किंवा हार्ट संदर्भात किंवा ज्यांना काही पॅरालिसिस झालेला असेल तर अशा अ, अ, जे अ, कितपत अ, अ, व्यक्तींना की थंडीविषयी अ, हे करता येईल, आपल्याला प्रिकॉशन घेता येतील?
कसं असतं ना की ह्या हिवाळ्यामध्ये ह्या व्यक्तींना म्हणजे ज्यांना ब्लड प्रेशर आहे किंवा डायबिटीस आहे किंवा हार्टचे पूर्वीचे काही प्रॉब्लेम्स आहेत तर अशा व्यक्तींना अधिक काळजी घेण्याची गरज असते. त्याचं कारण आहे की जर डायबिटीस आहे तर आपल्या रक्तातली साखर वाढलेली असते. साखर वाढल्यामुळे ते रक्त अधिक घट्ट बनतं, चिकट बनतं, मग त्याच्यामुळे ते रक्तवाहिनीवरती जास्तीचं प्रेशर देतं, ताण देतं. अशामुळं ह्या रक्तवाहिनींवरच्या ताणामुळं ह्या रक्तवाहिनीला नुकसान पोहोचण्याचे चान्सेस जास्त असतात. जर काही एखाद्या पेशंटला ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर थंड हवामानामुळे ह्या रक्तवाहिन्या आकुंचन पावून त्याचं ब्लड प्रेशर आणखीन वाढण्याचेही देखील चान्सेस असतात. मग तसंच जर व्यक्तीचं वजन जास्त असेल किंवा कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल तर त्या वाढलेल्या कोलेस्ट्रॉलमुळे रक्तवाहिन्यांवरचा अतिरिक्त ताण वाढून रक्तवाहिन्यांचं नुकसान होऊन जर रक्ताची गुठळी बनली तर ती समजा हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये जर आढळली तर अशा व्यक्तींना हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस जास्त असतात. किंवा जर ती मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये अडकली तर पॅरालिसिसचा धोका अधिक संभवतो. त्यामुळं ह्या ऋतूमध्ये अशा व्यक्तींनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे.
की हिवाळ्यामध्ये रक्त गोठण्याचं प्रमाण जास्त होतं, ज्यांना शुगर आहे, बी पी आहे त्यांना. तर अशामध्ये सामान्य व्यक्तींनी म्हणजे ज्यांना आजार नाही आणि ज्यांना आजार आहे ह्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे ह्या ऋतूमध्ये?
ह्या ऋतूमध्ये सामान्य व्यक्तींनी किंवा ज्यांना काही आजार आहे अशा व्यक्तींनी देखील जी काळजी घ्यायची ती ती आहार, विहार आणि आपले विचार ह्या बाबतीत जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. आपला आहार, व्यायाम हा नियमित आणि योग्य पद्धतीने असला पाहिजे. आहाराच्या बाबतीत स्पेसिफिकली स्पेसिफिकली सांगायचं म्हटलं तर ह्या ऋतूमध्ये पालेभाज्या आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये मिळतात. तर आपल्या आहारामध्ये पालेभाज्या, सॅलड, फळे यांचा समावेश जास्त प्रमाणामध्ये केला पाहिजे. तसंच सुकामेवा ज्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स म्हणतो आपण त्याला, तर बदाम, अक्रोड, पिस्ते, अंजीर ह्याचा समावेश केला गेला पाहिजे. ह्याच्यातून आपल्याला शरीराला ऊर्जा आणि उष्णता मिळते. तसंच पालेभाज्यांमधून जे आपल्याला जीवनसत्व मिळतात, खनिजे मिळतात, तर ह्यामुळं ह्या ऋतूमध्ये आपली रोगप्रतिकारक क्षमता इम्प्रूव्ह व्हायला, ती वाढायला आपल्याला मदत होते. हे काय खावं ह्या बाबतीत झालं. तसंच काय खाऊ नये ह्या बाबतीत देखील महत्त्वाचं आहे. तर टाळावं काय, तर थंड पाणी किंवा कोल्ड्रिंक्स, मिल्कशेक म्हणा किंवा मैदा असणारे पदार्थ म्हणजे जसे बर्गर म्हणा, ब्रेड म्हणा किंवा पिझ्झा असे पदार्थ टाळले गेले पाहिजेत, कारण ते पचायला जड असतात. तसंच फास्ट फूड किंवा तळलेले पदार्थ ह्याच्यामधून काय होतं की घशाचे इन्फेक्शन परत वाढायला लागतात, त्यामुळे असे पदार्थ टाळलेले बरे राहतात. त्याच्यानंतर बाहेरचं खाणं शक्यतो टाळलं पाहिजे. जास्त साखर असलेले पदार्थ म्हणजे ज्याच्यामध्ये बेकरी प्रॉडक्ट्स पण येतील, कुकीज म्हणा, केक म्हणा, असे पदार्थ शक्यतो कमी प्रमाणामध्येच असावेत किंवा ते टाळावेत. आणि लोणचं, आंबवलेले पदार्थ ज्याच्यामध्ये इडली, डोसा असे पदार्थ टाळलेले बरे राहतात. हे झालं आहाराच्या बाबतीमध्ये. आपण व्यायामाच्या बाबतीमध्ये पण जास्त पर्टिक्युलर असलं पाहिजे की व्यायाममध्ये सर्वात सोपा आणि छान व्यायाम म्हणजे वॉकिंग, चालण्याचा व्यायाम, की जो सकाळी उपाशीपोटी अर्धा तास चाललं गेलं पाहिजे. ह्या अर्ध्या तासामध्ये साधारणपणे अडीच ते तीन किलोमीटर अंतर आपलं कव्हर व्हायला व्हायला पाहिजे, तर आपला छान व्यायाम होतो. त्यामुळे शरीरामध्ये उष्णता निर्माण व्हायला देखील मदत होते. सायकलिंगचा व्यायामसुद्धा चांगला आहे. योगासनं, योगासनांमुळे आपल्या शरीराला लवचिकता मिळायला मदत होते. तसंच प्राणायाम, प्राणायाममुळे काय होईल की श्वासोश्वासाच्या व्यायामामुळे आपल्या फुफ्फुसांची ताकद वाढते, कारण श्वसनाचेच विकार ह्या कालावधीमध्ये जास्त संभवतात. तर फुफ्फुसांची ताकद वाढली तर ह्या रोगाला अटकाव करणं, त्याला प्रतिबंध करणं आपल्याला जास्त सोपं जातं. हे झालं व्यायामांच्या बाबतीमध्ये. तसंच ह्या ऋतूमध्ये जसं त्वचा कोरडी पडली कोरडी पडती म्हणतो आपण, तर त्वचेची पण काळजी जास्त प्रमाणामध्ये घेतली पाहिजे. तर यामध्ये मॉइश्चरायझर लावणं असू शकते, किंवा आपण बघतो की दिवाळीमध्ये आपण म्हणतो की अभ्यंग स्नान करून घ्यावं, कारण दिवाळीपासून थंडीची चाहूल सुरुवात लागलेली असते. तर त्यामुळे सजेशन माझं पण असंच राहील की अभ्यंग म्हणजे काय, तर त्वचा कोरडी पडली तर आपण त्याला स्नेहन करणे किंवा मालिश करणे, की ज्याच्यातून आपल्या शरीरामध्ये स्निग्धता येईल. तर त्यामुळे स्नेहन करून घेणं ह्या ऋतूमध्ये जास्त फायदेशीर ठरू शकतं.
या काळामध्ये शुगर, बीपी, हार्टचे प्रॉब्लेम असणाऱ्यांनी काय काळजी घ्यावी?
ज्यांना काही शुगरचे प्रॉब्लेम आहेत, ब्लड प्रेशरचे प्रॉब्लेम आहेत किंवा हार्टचे काही प्रॉब्लेम आहेत, अशांसाठी एकच सांगणं ते म्हणजे आपल्याला जे त्रास आहेत त्याचे जे काही मेडिसिन्स चालू आहेत ती अगदी व्यवस्थित काटेकोरपणे घेणे, रेग्युलर बेसिसवर घेणे, त्याचा डोस न चुकवणे हे केलं पाहिजे. जो व्यायाम गरजेचा आहे म्हणजे आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तो घेणं गरजेचं आहे. आणि जर काही थोडासाही त्रास होत असेल तर ती दुखणी अंगावर न काढता आपल्या डॉक्टरांना भेटून त्यांचा योग्य सल्ला हा ज्या त्यावेळी घेतला गेला पाहिजे, की जेणेकरून आपल्याला भविष्यातले काही संभाव्य धोके टाळता येतील.
आरोग्याच्या काळजी संदर्भात आपण काय संदेश देचाल?
संदेश तर हाच राहील माझ्यातर्फे की लहानांपासून मोठ्यापर्यंत आपल्याला ज्यांना जे काही त्रास जाणवतात ह्या ऋतूमध्ये, तर त्यांनी आपल्या फॅमिली डॉक्टरशी संपर्क साधावा, जवळच्या क्लिनिकशी संपर्क साधावा आणि त्या डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्यावा, मार्गदर्शन घ्यावं. पण ज्यांना कुणाला काही हार्टचे प्रॉब्लेम्स आहेत, ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, वजन वाढले किंवा कोलेस्ट्रॉल वाढले, तर अशा व्यक्तींनी तुम्हाला काहीही मार्गदर्शन हवं असेल, आणखीन काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही माझ्याशी कधीही संपर्क करू शकता. आमचा पत्ता आणि फोन नंबर तुम्हाला खाली स्क्रीनवरती दिसतच आहे, तर तुम्ही माझ्याशी कधीही संपर्क करू शकता. धन्यवाद.